इचलकरंजीचा पाकव्याप्त काश्मीर असा उल्लेख करणारे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या प्रमुखांनी केली. सांगली जिल्ह्यातील एका कार्यक्रमात बोलताना माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजी शहराचा पाकव्याप्त काश्मीर असा केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात इचलकरंजीत इंडिया आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. हर्षवर्धन पाटील हे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांना इचलकरंजीबद्दल संपूर्ण माहिती असताना पाकव्याप्त इचलकरंजी असा उल्लेख करणे म्हणजे देशद्रोह म्हणावे लागेल. त्यामुळे माजी मंत्री पाटील यांचा जाहीर निषेध करत मदन कारंडे, शशांक बावचकर, सयाजी चव्हाण, सागर चाळके आदींनी माजी पालकमंत्री हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे आणि गृहमंत्री फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. या आंदोलनात संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, उदयसिंग पाटील, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, मलकारी लवटे, अभिजित रवंदे यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते.